तिरुपती येथील भगवान व्यंकटेश्वर मंदिराच्या वैकुंठ गेटवर बुधवारी दर्शनासाठी टोकन वाटप करताना झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये 4 जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आली. इतर 6 जण गंभीर जखमी झालेले आहेत. मृतांचा आकडा आणखी सुद्धा वाढू शकतो. तिरुपतीमधील विष्णू निवास आणि रामनायडू शाळेजवळ ही घटना घडली आहे. गंभीर जखमींना रुग्णालयामध्ये दाखल केलंय, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नेमकं काय घडलंय तिरुपती बालाजी मंदिरामध्ये जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. तिरुपती मंदिराच्या वैकुंठ गेटवर दर्शनासाठीचे टोकन घेण्यासाठी भाविकांची गर्दी जमली होती. त्यावेळी ही चेंगराचेंगरी झाली. तिरुमला तिरुपती देवस्थानाने 9 डिसेंबर पासून दर्शनासाठी टोकन व्यवस्था सुरू केली आहे. तिरुपती मंदिराच्या 9 केंद्रांमध्ये 94 काउंटरद्वारे वैकुंठ दर्शन टोकन देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. टोकन केंद्र सकाळी 5 वाजता उघडणार होतं आणि त्यासाठी बुधवारी सायंकाळपासूनच भाविकांच्या मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. विविध केंद्रावर सुमारे 4000 भाविक रांगांमध्ये उभे होते. यामुळेच मोठा गोंधळ उडाला. या चेंगराचेंगरीमध्ये अनेक भाविक आजारी पडले, काही जण बेशुद्ध सुद्धा पडल्याची माहिती समोर येते. जखमी झालेल्या भाविकांवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तिरुपती देवस्थान समितीने 10, 11 आणि 12 जानेवारी रोजी वैकुंठ द्वार दर्शनाच्या पहिल्या 3 दिवसांसाठी 1.20 लाख टोकन जारी करण्याचा निर्णय घेतला होता. तिरुपती देवस्थानामध्ये दरवर्षी वैकुंठ एकादशी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. 9 जानेवारी रोजीच्या या महोत्सवासाठी देवस्थानमकडून भाविकांना दर्शनासाठीचं टोकन वितरित करण्यात येत होतं. यासाठी देवस्थानमकडून स्वतंत्र काउंटरची व्यवस्था करण्यात आली होती. असंच एक काउंटर बैरागी पटेट्टा भागातील MGM हायस्कूलमध्ये उभारण्यात आलं होतं. विष्णू निवास मंदिराजवळ हे काउंटर होतं. बुधवारी सकाळपासूनच या काउंटरवर टोकन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. संध्याकाळपर्यंत ही गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली. काही भाविकांमध्ये टोकन घेण्यासाठी धक्काबुक्की झाल्याचंही दिसून आलं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी चेंगराचेंगरीमध्ये भाविकांच्या मृत्यूबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले. मुख्यमंत्री नायडू यांनी या घटनेतील जखमींवर करण्यात येत असलेल्या उपचारांबाबत अधिकाऱ्यांशी फोनवरून चर्चा केली. त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाऊन मदत कार्य करण्याचे आदेश दिले, जेणेकरून जखमींना चांगले उपचार मिळू शकतील. दरम्यान आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी या दुर्घटनेवर तीव्र शोक व्यक्त केलाय. गुरुवारी त्यांनी तिरुमला देवस्थानमला भेट दिली. मृतांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून सदर परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात असून संबंधित अधिकाऱ्यांना जखमींवर योग्य ते उपचार होतील याची खातरजमा करण्याचे आदेश देण्यात आल्याचं चंद्रबाबू नायडूंनी सांगितलेलं आहे. तिरुमला मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांना जास्त वेळ दर्शनासाठी प्रतीक्षा करावी लागू नये म्हणून ही टोकन प्रणाली सुरू करण्यात आली होती. लांबच लांब रांग ही मंदिराची नेहमीच मोठी समस्या राहिलेली आहे आणि याचंच निराकरण करण्यासाठी तिरुमला तिरुपती देवस्थानमने तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ही प्रणाली व्यवस्था सुरू केली होती. या टोकन प्रणालीमध्ये कोणतीही व्यक्ती 50 रुपयांचं टोकन घेऊन दर्शन घेऊ शकते, पण या टोकन अंतर्गत दर्शन घेण्यासाठी एका दिवसापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. या टोकन नंतर आणखी एक व्यवस्था जी VIP श्रेणीसाठी ठेवलेली आहे. जर तुम्ही 300 रुपयांचं VIP token खरेदी केलं तर तुमचं दर्शन हे लवकर होऊ शकतं. यामुळे भाविक काही तासातच प्रतीक्षा न करता दर्शन घेऊ शकता. ही तिकीट ऑनलाईन सिस्टीम, पोस्ट ऑफिस आणि ATP online सेंटर्सद्वारे बुक करता येतात. याशिवाय मंदिर प्रशासनाने अपंग आणि वृद्ध लोकांसाठी दर्शन घेण्यासाठी सुद्धा वेगळी सोय केलेली आहे.